भव्य, दिव्य, पण एकदम पर्यावरणपूरक! गणेशोत्सवाच्या उत्साहात एक आगळी वेगळी परंपरा जपली गेली आहे नेलसिद्धी रेगालिया, न्यू पनवेलमध्ये. गणरायाच्या स्वागतासाठी दरवर्षी पर्यावरणपूरक सजावट करण्याची आगळी वेगळी परंपरा जपणाऱ्या सुरज जवरात, देवाशी जवरात आणि परस धोकारे यांनी यंदा आपल्या घराला एका प्राचीन महादेव मंदिराचे रूप दिले आहे. कार्डबोर्ड, टिश्यू पेपर आणि लाकूड यांसारख्या पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करून तब्बल 20 ते 25 दिवसांच्या परिश्रमानंतर ही अप्रतिम सजावट साकारण्यात आली आहे. प्राचीन मंदिराच्या वास्तुकलेचे सूक्ष्म बारकावे जपत केलेली ही रचना पाहणाऱ्याला थक्क करून टाकते. धकाधकीच्या कामाच्या वेळापत्रकातून वेळ काढून परिवाराने मिळून ही सजावट केली. सर्जनशीलता, भक्ती आणि पर्यावरण जपण्याची भावना या तिन्हींचा सुंदर संगम म्हणजेच ही निर्मिती, जी कुटुंबातील नात्यांनाही आणखी दृढ करणारी ठरली आहे.